ठाम आहे का?
मी मी आपल्याला अजून परत परत सांगतो की आम्ही ज्या सगळ्या काही निवडणुका लढतोय तो कशावर लढतोय? ईव्हीएम मशीनवर. मग त्याच्याबद्दलचा अविश्वास जर आपणच तयार केला तर सर्वसामान्य माणसाला काय वाटेल? माझी स्वतःची अशी भूमिका आहे की ईव्हीएम मध्ये घोळ होत नाही ह्याच्यासाठी मी दोन तीन गोष्टी चेक करायला सांगितल्यात ना कार्यकर्त्यांना, की ज्यावेळेस सकाळी तुमचे मॉक पोल होणार आहेत, तुम्हाला पन्नास मतं टाकून दाखवणार आहेत निवडणूक जे तुमचे केंद्राध्यक्ष आहेत ते, की पन्नास मतं टाकलेली संबंधित चिन्हाला गेलीत का नाहीत, ते जर चेक केलं आणि त्याच्यानंतर रिसेट करून जर मशीन लॉक केली तर त्यात कसं काय बदल होऊ शकतो? माझा साधा प्रश्न. त्याच्यानंतर संध्याकाळी ज्यावेळेस मशीन मत पूर्ण मतदान झाल्याच्या नंतर ती मशीन सील होणार आहे, त्यावेळेस मशीनवरचा जो सिरियल नंबर आहे तो जर आपण लिहून घेतला आणि त्या सिरियल नंबरची मशीन मतमोजणीसाठी आली का नाही ह्याची जर खात्री करून घेतली तर मला वाटतं ह्या तीन गोष्टी जर त्या ठिकाणी बूथवरच्या पोलिंग एजंटनं आणि काउंटिंग एजंटनं ह्या दोन्ही तिन्ही गोष्टीची खात्री केली तर माझं वैयक्तिक असं मत आहे की त्याच्यात त्या ठिकाणी मॅन्युप्युलेट करणं, घोळ घालणं शक्य नाहीये. फक्त घोळ कुठं होतो, माझा म्हणजे आमच्या वरिष्ठ नेतृत्वाचं सुद्धा तेच म्हणणं आहे की एका घरात सहाशे सहाशे मतं दाखवते. पुन्हा आपण जर बघितलं असेल आपण जर बघितलं असेल तर समजा आता समजा धाराशिवच्या जिल्हा परिषदचा मतदार आहेत आणि मतदार आणायचे तुमचे ह्याच्यावरनं कुठून बीडमधनं किंवा दुसऱ्या जिल्ह्यातली मतं इथं नोंदवायची. मला वाटतं हा प्रकार झालाय. आपण आणि आपल्या माहितीसाठी आपल्या मला एक सांगायचंय, तुळजापूर विधानसभेमध्ये विधानसभेच्या पूर्वी सहा हजारापेक्षा जास्त बोगस नाव नोंदवलेल्याचा गुन्हा दाखल आहे ना स्वतः निवडणूक आयोगाने.
नाही, पण
मला वाटतं अशा पद्धतीने ज्या माल प्रॅक्टिस केल्या जातात मला वाटतं ती समोर येणं गरजेचं आहे. पण आता सत्ताधारी पक्षाकडे सत्ता असल्यामुळे त्याचा तपास ज्या पद्धतीनं पाहिजे त्या पद्धतीनं होत नाहीये.
पण संजय राऊतांचं असं म्हणणं आहे की मशीन मध्येच घोटाळा आहे. तुम्ही जी सांगताय ते ती लिस्ट मधला घोटाळा आहे की आ-
मा माझा मी मी ऐका, मी अजून सांगतो, समजा तिथल्या पोलिंग एजंटनं जर मशीन सकाळी सेट करताना नाही बघितली, तिथल्या पोलिंग एजंटनं जर तशीच मशीन सील केली आणि जर मशीन आधीच मॅन्युप्युलेट केलेली असेल तर माझं म्हणणं लक्षात येतंय का तुम्हाला? आपण व्हेरीफाय केलं पाहिजे ना. पोलिंग एजंट ही यंत्रणा कशासाठी आहे पक्षाची? त्या पोलिंग एजंटची जबाबदारी आहे किंवा टाकलेलं मत त्या त्या चिन्हाला जात आहे का नाही. असं समजा दुर्दैवाने ते बघितलंच गेलं नाही आणि तशीच मशीन जर सेट केली तर त्यांच्याही म्हणण्याला वाव आहे ना. मी त्याच्यात मॅन्युप्युलेशन होऊ नये, त्याच्यात घोळ होऊ नये म्हणूनच मी ज्या चेक पॉइंट्स आहेत किंवा ज्या चेक लिस्ट आहेत की पोलिंग एजंटनं काय करणं आवश्यक आहे, काउंटिंग एजंटनं काय करणं आवश्यक आहे हे मी करायला सांगतोय आणि त्यात गैर काय नाही. मला वाटतं ते त्यांच्या जागी बरोबर आहे, मी माझ्या जागी बरोबर आहे. माझं इतकंच म्हणणं आहे की आपण त्या ठिकाणी निवडणूक प्रक्रियेमध्ये अतिशय सावध राहणं गरजेचं आहे आणि आताच्या काळात त्यांना काही तसे अनुभव आले असतील, आपल्याला आपल्याला एकदम त्यांचं म्हणणं नाकारता येत नाही. एखाद्या बूथवर जर मॉकपोल झालेच नसतील, बघितलीच गेलं नसेल की मशीनचं टाकलेलं मत त्या चिन्हाला जात आहे का नाही आणि तिथं जर मतदान प्रक्रिया पार पडली असेल तर त्यांच्या म्हणण्याला वाव आहे. पण जिथं मॉक पोल होत असताना सगळे काउंट तुमचे पोलिंग एजंट उपस्थित आहेत आणि त्यांनी खात्री केली की मतदान जिथं टाकलंय तिथंच गेलंय. ज्या नंबर सिरियल नंबरची मशीन होती ती सील केल्याच्या नंतर तीच मशीन काउंटिंगला आली आहे. मला वाटतं ह्या तीन गोष्टी केल्याच्या नंतर ह्याच्यात घोळ घालणं तेवढं शक्य नाही.
लोक लोकप्रतिनिधींनी मशीन प्रक्रियेवर अविश्वास दाखवणे असंच ओव्हरऑल तुम्हाला म्हणायचं.
दादा, या निवडणुकीमध्ये.
माझं स्पष्ट म्हणणं आहे की आता शेवटी मग मतदान कशावर गेलोय आपण, कशावर गेलोय? ज्या मशीनवर आपण मतदान घेतोय तर ज्यावर जर अविश्वास दाखवला तर मग जी मतदान करणारी मतदार आहेत त्यांच्या त्यांच्यामध्ये अविश्वासाचं वातावरण तयार होणार नाही का? हा, ह्या गोष्टी आपण चेक केलं पाहिजेत ना. आणि माझं माझं एक लक्षात घ्या, मी अतिशय स्पष्टपणे बोललोय की मशीनमध्ये घोळ का कुठं कुठं होऊ शकतो ते आपण चेक करा. आपल्या डोळ्यांनी स्वतः बघितल्याच्या नंतर पन्नास मतं टाकून जेव्हा आपण प्रत्येक चिन्हाचं बटन दाबून त्याच चिन्हाला मतदान गेलं का नाही हे खात्री करून गेल्याच्या नंतर आणि परत मशीन सीट सील करून रिसेट करून जर मतदान प्रक्रिया घेतली तर त्यात कसं म्हणता येईल आपल्याला की मशीनमध्ये काय प्रॉब्लेम होता म्हणून?